मराठा वधूवर मेळाव्यास मोठा प्रतिसाद, युवक युवतींसह पालकांची मोठी गर्दी. अखंड मराठा समाज व मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने मराठा वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन गुरुवारी दहा एप्रिल रोजी कोपरगाव शहरातील साईबाबा तपोभूमी येथील महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट येथे आयोजित करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन परमपूज्य महंत रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आले. वधूवर परिचय मेळाव्यात नाव नोंदणी विनामूल्य होती. कोपरगाव शहरासह तालुका व तसेच अहिल्यानगर जिल्हा, त्याचप्रमाणे पुणे, वैजापूर, येवला, नाशिक आदी ठिकाणाहून अनेक विवाह इच्छुक युवक युवती यांनी या वधूवर परिचय मेळाव्यात सहभाग नोंदवला. जवळपास युवक युवती मिळून पाचशेच्या आसपास विवाह इच्छुक उमेदवारांनी आपले नाव नोंदवले. या वधूवर मेळाव्याला कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील विविध प्रतिष्ठित मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने या पुढील काळामध्ये देखील अशा प्रकारचे वधूवर मेळाव्यांचे आयोजन करण्यात भर दिली जाणार असून समाजाचे विविध प्रकारचे प्रश्न, त्यामध्ये प्रामुख्याने युवकांच्या रोजगाराचा प्रश्न यासाठी येथून पुढील प्रयत्न करून समाजातील उच्च विभूषित सुशिक्षित तरुणांना तरुणींना रोजगार उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने व आयोजकांनी यावेळी जाहीर केले आहे. तसेच वधूवर परिचय मेळाव्यासाठी आलेल्या सर्व समाज बांधवांसाठी आयोजकांच्या वतीने स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
आज कोपरगाव तालुक्यातील मराठा समाजातील युवक युवतींसाठी परिचय मेळावा ठेवलेला आहे. आयोजकांनी चांगल्या पद्धतीचे नियोजन केले आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज समाजात मुलं मुली एकमेकाला मिळणं, लग्न जमवणं हे फार कष्टाचं काम झालेलं आहे आणि याच्यामुळे याच्यात कुणीतरी पुढाकार घ्यावा म्हणून आपल्या समाजातील काही होतकरू तरुणांनी पुढाकार घेऊन आज वधूवर सूचक मेळावा व परिचय मेळावा ठेवला, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इथून पुढेही आयोजकांनी असेच कार्यक्रम ठेवावे आणि याच्यातून कमीत कमी आपल्याला आपल्या तालुक्यातले जरी स्थळं मिळाले तर काही गोष्टींचं कॉम्प्रोमाइज करून थोडंफार दोन पावलं पुढं मागं येऊन प्रत्येकाने लग्न जमवून घेतले पाहिजे, कारण आज मुलींची संख्या कमी होत चालली दिवसेंदिवस. आपण बघतोय का अपेक्षा वाढलेल्या आहे, त्याच्यामुळे डायव्हर्सचं प्रमाण वाढत चाललेलं आहे दिवसेंदिवस. म्हणून सगळ्यांनी या वधूवर सूचक मेळाव्यात सहभाग घ्यावा आणि आयोजकांनी कबूल केलेला आहे काही हा काही एका याच्यावर येऊन थांबणार नाही, तर दर महिन्यालाच आपण विविध कार्यक्रम आणि असे परिचय मेळावे ठेवणार आहोत. तरी मी सकल मराठा संघ स प संघाच्या वतीने मी आपल्याला आव्हान करतो की जास्तीत जास्त पालकांनी व यांनी सगळ्यांनी आपला पुढाकार घेऊन याच्यात सहभाग नोंदवावा, एवढीच मी अपेक्षा ठेवतो.
आज या ठिकाणी कोपरगाव तालुका व शहर सकल मराठा समाजाच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद या मेळाव्याला मिळाला आहे. मुलांचे जवळजवळ चारशे साडेचारशे बायोडाटे आले, मुलींचे शंभरच्या वर बायोडाटे उपलब्ध झालेले आहे. सर्व थरातून, प्रत्येक गावातून, बाहेरगावच्या तालुक्यातून बरेचसे मुलं मुली इथे या ठिकाणी उपलब्ध आहे आणि सर्वांचं आता परिचयपत्र सुरू आहे घ्यायचं काम. मी या ठिकाणी एकच नमूद करतो की कोपरगाव तालुक्यात व शहरात हा जो मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, असाच मेळावा आता आमच्या संयोजकांनी सूचना केली त्याप्रमाणे तर दरवर्षी आपण हा मेळावा महावीर जयंतीच्या दिवशीच दरवर्षी हा मेळावा याच ठिकाणी आपण ठेवू. त्याप्रमाणे आता पुढच्या वर्षीसुद्धा आपण हा मेळावा ठेवू. पण तत्पूर्वी जर समजा दोन तीन महिन्यात जर चांगला रिस्पॉन्स मिळाला तर आपण परत एक सहा महिन्यात एखादा मेळावा ठेवण्याचं प्रयोजन आहे आणि त्या पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करतोय. दुसरा एक मुद्दा असा आहे का आमच्या समाजात न बोलायसारखी गोष्ट नाही, परंतु काही समाजात असे काही आहे की जे त्या चांगल्या कार्यक्रमाला काय म्हणतात त्याला विघ्न संतोषी लोक, म्हणजे त्यांनी असे काही हे केले, मेसेज पाठवले, परंतु त्या मेसेजचा कुठलाही उपयोग नाही झाला झाला नाही आणि आज भरपूर वधूवर उपस्थित झालेले आहे. तर मी या ठिकाणी आवाहन करतो समाजाला की सर्व समाजाने एकत्र राहिलं पाहिजे, सर्वांनी एकोप्याने काम केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण हे करणार आहोत. त्याचप्रमाणे दुसरा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित करायचा आहे का आज आम्ही दोघं जरी समन्वयक म्हणून काम पाहत असलो, परंतु आता हा मेळावा संपल्यानंतर आपल्या कोपरगाव तालुका व शहरासाठी एक कार्यकारिणीची समिती आपण नेमणार आहोत. ती जी कार्यकारिणी ही अधिकृत राहणार आहे आणि जेणेकरून त्या कार्यकारिणीला विचारल्याशिवाय कुठलेही आंदोलन, कुठलेही काय असेल ते रस्ता रोको असो, कुठलेही कार्यक्रम असो, ते कार्यकारिणीला विचारल्याशिवाय केले जाणार नाही. कुणी उठायचं, कुणी प्रेस काढायची, कुणी काही उद्योग करायचे, यापुढे असे उद्योग घडले जाणार नाही. त्यासाठी आम्ही शासकीय अधिकाऱ्यांना रीतसर पत्र देणार आहोत का येथून पुढे ज्या काही घटना घडतील किंवा जे काही कार्यक्रम घडतील मराठा समाजाच्या वतीने, त्या ह्या कार्यकारिणीचे जे नाव असतील त्यांच्या परवानगीशिवाय ते कायदेशीर सद कायदेशीर होणार नाही अशी आम्ही कल्पना देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे इथून पुढे सर्व मराठा समाजाने एकोप्याने राहावे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी आयोजित करीत असताना अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये अनेक त्या ठिकाणी वधूवर उपस्थित झालेले आहे. उपस्थितांमध्ये जर बघितलं तर जवळपास दोनशे मुलांचे त्या ठिकाणी बायोडाटा जवळपास आता म्हणजे बाराच म्हणजे सध्याचा जर वेळ बघितली तर एक एक ते दीडच म्हणजे साडेबाराच वाजलेले आहे. जवळपास दोनशे बायोडाटे आलेले आहेत. जवळपास दोनशे लोकांचं वेटिंगला त्या ठिकाणी आम्ही जी काही लिस्ट आहे, नाव नाव नोंदणी ती चालू आहे. जवळपास मुलींचे देखील शंभर बायोडाटे त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. आत्ताच त्या ठिकाणी प्रत्येकाचा परिचय व्यासपीठावर देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. मी मराठा समाजाला एवढंच आव्हान करू इच्छितो का भविष्यात मुलींनी अपेक्षा कमी ठेवणं अपेक्षित आहे. निश्चित मुली शिकलेल्या आहेत. बरेच शेतकरी कुटुंबातल्या मुलांचे देखील बायोडाटे आलेले आहे. बायोडाट्याचं वाचन करीत असताना कोणाला पन्नास एकर क्षेत्र आहे, कोणाला वीस एकर बागायत क्षेत्र आहे, परंतु तो कमी शिकलेला असल्यामुळे काही मुलं अक्षरशः पोस्ट ग्रॅज्युएट आहे, परंतु चांगला व्यवसाय शेतीचा देखील त्या ठिकाणी करीत आहे. त्या ठिकाणी वाचन करीत असताना एकमेकाला जर त्याची पसंती झाली तर त्याचा मोबाईल नंबर आम्ही संपर्कासाठी देत आहोत. आम्ही दोन त्या ठिकाणी कोपरगावमध्ये एक साई नरोडे छत्रपती स्मारकाच्या तिथं त्यांचं दुकान आहे आणि एक इंटरव्ह्यू हॉलच्या तिथं रावसाहेब साळुंके यांचं एक दुकान आहे. तिथं दोघांची बायोडाटे वधूवरांचे आम्ही ह्यो कार्यक्रम संपल्यानंतर तिथं ठेवणार आहोत. त्या ठिकाणी बायोडाटा जर बघायचा असेल तर तिथं उपस्थितांनी ज्याला आज जमलं नाही ये यायला या कार्यक्रमाला तर तो त्या मुला मुलींचे बायोडाटे निश्चित त्या ठिकाणी बघू शकतो. मी आव्हानात्मक एवढंच सांगाल का ॲडजस्टमेंट जीवनामध्ये केली पाहिजे. कुठंतरी मनाला वाटेल का सगळंच मला मिळालं पाहिजे, मला शेती मिळाली पाहिजे, मला नोकरी मिळाली पाहिजे, मला सुखसुविधा पाहिजे, मला घरं पाहिजे, मला फोर व्हीलर पाहिजे मुलाकडं. कुठंतरी आप अपेक्षांना आवर घालून मोठ्या मनाने कुठंतरी सुरेखी जमवण्याचे त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि भविष्यात देखील वधूवर मेळावा आम्ही भविष्यात आमचा प्रयत्न राहील का याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने जनजागृती करून आम्ही या अभियान पुढेही सतत तसंच चालू ठेवणार आहोत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.